पनीर, डाळ, नट्स कितीही खा, त्याने वजन वाढत नाही, हे एक सिक्रेट आहे. आपण जेवढं जेवण करतो ते खूपच ॲसिडिक आहे. त्याचं संतुलन साधण्यासाठी आपल्याला अल्कलाईन जेवण घेणं जरुरीचं आहे. अल्कलाईन आणि ॲसिडिक काय काय आहे यावरही लक्ष द्या. जेवढं धान्य आपण खातो ते ॲसिडिक होऊन जातं. भाज्या ज्या खातो त्या अल्कलाईन असतात. अल्कलाईन पाणी तुम्ही रोज प्यायला हवं. अल्कलाईन पाणी कसं बनवतात माहिती आहे का? एका जगमध्ये 1 लिटर पाणी घ्या, त्यामध्ये काकडी टाका, 4 छोटे छोटे काकडीचे तुकडे आणि त्यात लिंबाचे 2 छोटे छोटे तुकडे टाका. आता रात्रभर ते तसंच ठेवा. सकाळी त्याचं अल्कलाईन पाणी होईल. मग ते 1-1.5 दिवस आपण पिऊ शकतो. आणि ते पाणी कधी प्यायला हवं? सकाळी उठून थोडंसं प्या आणि मग जेवल्यानंतर लगेच नाही प्यायला पाहिजे आणि जेवणाआधी पण नाही प्यायला हवं. जेवण झाल्यावर 2 तासांनी ते पाणी अजून थोडं प्या. अशा पद्धतीने जर पाणी प्याल तर आपलं रक्त जे आहे ते अल्कलाईन होईल. रक्त अल्कलाईन झालं तर आपल्या शरीरात रक्तभिसरण चांगलं होतं. ते चांगलं झालं की मग पोटदुखी, गुडघेदुखी हे सगळं तुम्ही बघाल आपसुकच तुमच्यापासून दूर जाईल. आपण हळद खातो. हळद खूप आवश्यक आहे. रोजच्या रोज हळद आणि आलं, हळद आणि आल्याचं लोणचं बनतं, ते लहान मुलांनाही हळद खायला द्या आणि तुम्हीही खा. रोज थोडं थोडं हळद आणि आल्याचं सेवन केलं पाहिजे. हळदीमध्ये विषाणूविरोधी गुणधर्म आहेत. जेव्हा सगळ्यांना साथीचा ताप येतो ना, मग तेव्हा कुठल्या कुठल्या गोळ्या घ्याव्या लागतात. कच्च्या हळदीला थोडा वेळ लिंबूच्या पाण्यात ठेवून ते तुम्ही घ्या, मग तुम्हाला ते साथीच्या आजारांपासून तुम्ही वाचू शकतात. हे सगळे विषाणूंचे हल्ले होणारच नाहीत. हे सगळे विषाणूंचे जे काही आजार आहे त्यासाठी हळद ही दिव्य औषधी आहे. हळद आणि पेरू हे दोन्ही आपल्याला घेतलं पाहिजे. तुळस आणि आवळा ही जी जोडी आहे ती एकदम उत्तम आहे रोगनिरोधक शक्तीसाठी. आपण तर तसेच म्हणतो की तुळशीचं लग्न होतं. लग्न म्हणजे असं नाही, तर तुळस आणि आवळ्याचा आदर केला पाहिजे, त्यांना एकत्रपणे खाल्लं पाहिजे. फक्त आरती करून नाही. तुळस आणि आवळ्याचं या ऋतूत सेवन केलं तर काय होईल, थंडीमध्ये सर्दी वगैरे सारखे आजार तुम्हाला होणारच नाहीत. कुठे प्रसाद बनत असेल तर त्यावर तुळशीची पानं ठेवल्याशिवाय तो प्रसाद नाही बनत. असं का? तुळशीमध्ये ते गुण आहेत जे आपल्या शरीराला ताकद देतात. यामागे विज्ञान आहे. आपण काय करतो, कुठली तरी एक पद्धत चालू ठेवतो, काहीही विचार न करता, काही समजून न घेता. जेव्हा समजून कराल ना तेव्हा त्याचं रहस्य कळेल.
तुळस आणि आवळ्याला एकत्र घ्या. या दोन्हीमध्ये प्रतिजैविक गुणधर्म यात पूर्णपणे आहेत. गुजराती लोक जेवढ्या तळलेल्या गोष्टी खातात ना, चिवडा वगैरे, त्या सगळ्यांबरोबर ते कढीपत्ता ठेवतात. कढीपत्ता अँटी कोलेस्ट्रॉल आहे. कोलेस्ट्रॉल कोणाचं वाढलं तर स्टॅटिनच्या गोळ्या घ्यायला सांगतात. मी सांगतो अजिबात घेऊ नका. त्या स्टॅटिन गोळ्यांमुळे फार्मसी असतात त्या पैसे कमावतात, पण शरीराला अजिबात आराम मिळत नाही. आता एवढ्या वर्षांनी अमेरिका म्हणत आहे स्टॅटिनमुळे नुकसानच होतं, काही फायदा होत नाही. हे तर मला आधीपासूनच माहिती होतं. भारतात तर मी आधीपासूनच म्हणत होतो की या स्टॅटिनच्या गोळ्या अजिबात नाही घेतल्या पाहिजेत. त्याऐवजी काय घ्याल कोलेस्ट्रॉल वाढत असेल तर? कढीपत्त्याची चटणी जेवणात घ्या. कढीपत्त्याची चटणी ढोकळ्यासोबत, हांडवाळसोबत नक्की घ्या. ढोकळा हा चांगला आहे. ढोकळ्यात सगळं काही आहे. त्यात अमिनो ॲसिड आहे, इडलीसारखा आहे ढोकळा, त्यात दहीही आहे. तो शरीरासाठी उत्तम आहे. पण गोड कमी खाल्लं पाहिजे आणि पांढरी साखर तर बंदच करून टाका तुम्ही. जिथे काही वापर करायचा असेल तिकडे गुळाचा वापर करा किंवा तुम्ही ब्राऊन शुगर वापरा, तेव्हाच तुमची तब्येत ठीक राहील. बघा, सगळ्या तळलेल्या पदार्थांबरोबर आपण कढीपत्ता टाकतो, त्यामुळे तळलेल्या पदार्थांमध्ये जे कोलेस्ट्रॉल असतं, कढीपत्ता ते कोलेस्ट्रॉल तिकडेच संपवून टाकतो. म्हणून कढीपत्त्याची चटणी आपण घेतली पाहिजे. तुम्हाला शेवग्याच्या पानांबद्दल माहिती आहे का? शेवग्याची पानं ही आपल्या शरीरासाठी अत्यंत उत्तम आहे. आजकाल परदेशी एवढीही चालतात, त्याची पावडर छोट्याशा बाटलीमध्ये घालून ती परदेशी खूप जास्त भावात विकली जाते. $30-35ला विकली जाते एवढीची शेवग्याच्या शेंगांची पावडर. हा जो शेवग्याच्या शेंगांचा पाला आहे तो एवढा चांगला आहे. तुमच्या रक्तात ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या सगळ्या ह्या शेवग्याच्या शेंगाच्या पाल्यात आहेत. ते खाणं खूप गरजेचं आहे. सगळ्यांनी तो खाल्ला पाहिजे. आणि तो पाला मिळत नसेल तर आपल्या आयुर्वेदाने ऊर्जा गोळ्या बनविल्या आहेत. त्या शेवग्याच्या शेंगांची पानं नीट काढून ऊर्जा गोळ्या बनविल्या आहेत. त्या गोळ्या जरूर ठेवा तुमच्याजवळ. त्यांनी तुम्हाला खूप ताकद येते. आपल्या शरीरात कुठल्याही गोष्टीची कमतरता असेल तर ऊर्जा गोळ्या घ्या, ते सगळं नीट करून टाकतात. ऊर्जा गोळ्या सगळ्या प्रकारच्या कमतरता, कोणी म्हणतं कॅल्शियमची कमतरता, पोटॅशियमची कमतरता, कोणी म्हणतं व्हिटॅमिन बीची कमतरता आहे, कोणी म्हणतं व्हिटॅमिन डीची कमतरता आहे, कोणत्याही प्रकारची कमतरता.
हे ऊर्जाच्या गोळ्या घेतल्याने सगळ्या कमतरता दूर व्हायला लागतील. आता तुम्ही तूप बनवतात ना घरी, तेव्हा त्यात शेवग्याची 2-4 पानं टाका, तेही चांगलं आहे. हे सगळं आपल्या आज्या करायच्या, शेवग्याची पानं, कढीपत्ता हे तुपात टाकायच्या की नाही? पहिलं करायचे ते तूप जेव्हा बनवायचे. आजकाल आपण हे सगळं विसरून गेलो. बघा, जे जे जीवनकरिता आवश्यक आहे त्याला आपण पवित्र मानलं. काय काय आपण पवित्र मानलं? तुळस. तुळशीने आपल्या शरीरात रोगनिरोधक शक्ती वाढते. तुळस आपण पवित्र मानली. अजून काय पवित्र मानलं? लिंबाला पवित्र मानलं. दक्षिण भारतात जर कोणी आलं तर त्यांना सर्वप्रथम हातात लिंबू दिलं जातं. लिंबू शक्तीचं प्रतीक आहे, म्हणून बघा देवीच्या देवळात त्रिशूळावर एक लिंबू ठेवतात. लिंबूमध्ये शक्ती आहे, देवी दुर्गेचा निवास आहे असं म्हणतात. तुळशीमध्ये विष्णूचा निवास आहे. बेलपत्रमध्ये, बेलामध्ये शंकराचा निवास आहे. एक एक पानाला देवाशी जोडून ठेवलं आहे. ईश्वरी तत्व आपल्या झाडांमध्ये, पानांमध्ये, फळांमध्ये निवास करते ही गोष्ट आहे. त्यांची तरंग यामध्ये असतात. जसे आपली नर्व्हस सिस्टम किंवा पोटाची काही समस्या असेल तर बेलपत्र खातात किंवा बेलफळ खातात. जेव्हा फळ खातात तेव्हा फक्त फळच खा, बाकीचं सगळं जेवण फळाबरोबर खाऊ नका. फळ खाल्ल्यावर थोडा वेळ थांबलं पाहिजे. सुकामेवा आणि फळ एकत्र खाल्लं पाहिजे. मग जेव्हा शिजवलेलं अन्न खातात तेव्हा फळ खाता कामा नये. परदेशी काय करतात, जेवल्यानंतर फळ खातात, हे चुकीचं आहे. आयुर्वेद याला मानत नाही. आयुर्वेद म्हणतं की फळाला वेगळं खा आणि भाजीला वेगळं खा, दोघांना एकत्रित करू नका. जेवणात फक्त भाजी चालते आणि नाश्त्याला भाजी नाही, फळ खा. आणि जर लठ्ठपणा खूप वाढला असेल तर कार्बोहायड्रेट, प्रोटीनला वेगवेगळ्या वेळेला खा, मग वजन नाही वाढणार. म्हणजे एका वेळेला वरण खाल्लं पाहिजे आणि दुसऱ्या वेळेला पोळी खायला हवी. भात पोळीबरोबर वरण नका घेऊ, पनीर नका घेऊ. पनीर, डाळ, सुकामेवा हे सगळं प्रोटीन आहे. त्यांना वेगळं खा आणि भात वेगळा खा, मग पोळी वेगळी खा. असं केल्याने वजन नाही वाढणार. कितीही खा, वजन नाही वाढणार. हे एक रहस्य आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या आहाराची काळजी घेतली तर आपण निरोगी राहू शकतो. आणि आरोग्य हेच जीवनाचं सर्वात चांगलं धन आहे.
आपण सगळे हा संकल्प घेऊया की घराघरात आयुर्वेद पोहोचेल, लोक निरोगी राहतील. आपण ज्या काही गोष्टी वापरतो, आंघोळ करताना असेल किंवा ज्या काही गोष्टी, त्या आयुर्वेदच्या दिशेत वळल्या पाहिजेत. बघा, शरीरात सगळ्यात महत्त्वाचं अंग आहे आपली त्वचा. यावर आपण जेवढा रासायनिक प्रक्रिया झालेला साबण वगैरे वापरतो, तेवढं ते रसायन हळूहळू आपल्या शरीरात येऊन आपलं शरीर बिघडवतात. म्हणून आपल्याला परत मागे फिरून आयुर्वेदाकडे लक्ष दिलं पाहिजे. आयुर्वेदाच्या दिशेने चला. शरीराच्या आतमध्ये बाहेर आयुर्वेदाचाच उपयोग करा.